कोल्हापूरच्या किल्ले पावनगडावरील अनधिकृत मदरसे प्रशासनानं हटवले. हिंदुत्ववादी संघटनेच्या आक्रमकतेनंतर प्रशासनाची कारवाई. किल्ल्यावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त. कोल्हापूरच्या पावनगड परिसरात संचारबंदीचे आदेश. पावनगडावरील मदरसा पाडकामाच्या पार्श्वभूमीवर संचारबंदी लागू. लँड जिहादचे प्रकार सहन करणार नाही, आमचे हिंदुत्ववादी सरकार कुठलेही अतिक्रमण ठेवणार नाही, भाजप आमदार नितेश राणेंचा इशारा. अतिक्रमणामुळे किल्लाच दिसत नाही, मदरशांना दुसरी जागा दिली पाहिजे, अपक्ष आमदार बच्चू कडूंची मागणी. पावनगडावर अतिक्रमणाची कारवाई, राज्यकर्त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी या प्रकरणी राजकारण करू नका, मंत्री सुधीर मुनगंटीवारांचं आवाहन. तर हिंदू मंदिरांचीही अतिक्रमणं हटवली जातात, मुनगंटीवारांचं वक्तव्य. विदर्भात अजित पवार गटाकडून लोकसभेच्या 3 जागांची मागणी. प्रफुल्ल पटेलांसाठी भंडारा आणि गोंदिया, धर्मराव बाबा आत्राम यांच्यासाठी गडचिरोली तर सुबोध मोहितेंसाठी वर्धा लोकसभा मतदारसंघाची मागणी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेवरून भाजप शिवसेनेत शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भावी खासदार म्हणून किरण सामंतांचे बॅनर. महायुतीच्या बैठकीत घटक पक्ष नाराज. लोकसभा निवडणुकीसाठी तुम्ही घटक पक्षांना किती जागा देणार की फक्त तुमच्या तिन्ही पक्षात वाटप करणार, घटक पक्षांचा सवाल. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं एप्रिल मे महिन्यात राज्यात येणार. याआधी जानेवारीत वाघनखं राज्यात येणार होती. वाघनखं Maharashtra त आणण्यासाठी ब्रिटन सरकारसोबत प्रक्रिया सुरू. 2024 वर्ष उजाडलं, मात्र वाघनखं राज्यात काही आली नाहीत. आता परत लंडनवारी करणार की पुढची तारीख देणार, विजय वडेट्टीवार यांचा सुधीर मुनगंटीवारांना सवाल. वाघनखं राज्यात येतील तेव्हा सर्वप्रथम काँग्रेसला दाखवा, फक्त मारू नका, वाघनखावर संजय शिरसाटांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूची पाहणी, 12 जानेवारीला पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. मुंबईतील वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेकडून स्वच्छता मोहीम, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा सहभाग. अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्यासाठी Maharashtra तल्या 889 जणांना निमंत्रण, 534 विशेष निमंत्रित तर 355 साधू संतांनाही आमंत्रण. अयोध्येतील हनुमानगढी इथं हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी. शनिवार असल्यानं लाखो भाविक हनुमानगढीमध्ये दाखल. अयोध्येच्या विमानतळावर मराठी कलाकारांनी साकारलं रामाचं 305 फूट भव्य कॅनव्हास पेंटिंग. नाशिकच्या 4 कलाकारांनी 8 महिने मेहनत घेऊन चित्र साकारलं. अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांचा संपूर्ण जीवन प्रवास शिल्पांच्या माध्यमातून उभारण्यात येणार. विश्व हिंदू परिषदेचे प्रमुख अशोक सिंघल यांच्या संकल्पनेतून कलाकृती उभारण्यात येणार.
भारत जोडो न्याय यात्रेचा लोगो जारी. मणिपूरमधून 14 जानेवारीपासून यात्रेला सुरुवात. 2024 या वर्षात 68 राज्यसभा खासदार निवृत्त होणार. 68 खासदारांमध्ये 9 केंद्रीय मंत्र्यांचाही समावेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी फोटोशूटसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जातात, परंतु हिंसाचारग्रस्त मणिपूरला जात नाहीत. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची टीका. 29 जानेवारीला परीक्षा पे चर्चा संवाद कार्यक्रमाचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी साधणार विद्यार्थ्यांशी संवाद. अमेरिकेमध्ये मोठी विमान दुर्घटना टळली. अलास्का एअरलाईनच्या विमानाचा काही भाग हवेत उड्यामुळे ओरेगॉन शहरात इमर्जन्सी लँडिंग. अभिनेता अजय देवगणच्या रेड 2 सिनेमाच्या चित्रीकरणाला सुरुवात. 15 नोव्हेंबर 2024ला चित्रपट भेटीला येणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.